आताची मोठी बातमी Andheri मधून येत आहे. Andheri Lokhandwala परिसरामध्ये भीषण आग लागली आहे, तर दोन बंगले यामध्ये जळून खाक झाले आहेत. Andheri पश्चिमच्या Lokhandwala परिसरामध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. परिसरातील सेकंड क्रॉस लेन परिसरात ही आग लागली आहे. सकाळी साडेनऊच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती समोर येत आहे. आगीमध्ये दोन बंगले जळून खाक झाले आहेत. मुंबईतील Andheri पश्चिम येथील पॉश परिसरात असलेल्या Lokhandwala कॉम्प्लेक्समध्ये गुरुवारी सकाळी भीषण आग लागली. कॉम्प्लेक्सच्या ग्राउंड प्लस एक मजल्यावरील बंगल्याला ही आग लागली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याची वृत्त घडलं नाहीये. आग लागल्यामध्ये कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. अग्निशमन दलाला सकाळी नऊ वाजता आग लागल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आग विझवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू झालेले आहेत. Andheri पश्चिम येथे ही संपूर्ण घटना घडली आहे. तर ही माहिती बीएमसीच्या माहिती अधिकाऱ्यांनी.